Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत पोहोचवा. आपण प्रत्येक आठवड्यात येणाऱ्या व्रतवैकल्य किंवा सणाबद्दल माहिती देत असतो, नवीन नवीन माहिती देत असतो. त्याचप्रमाणे कुठले व्रतवैकल्य केले असता आपल्याला काय फळ मिळतं हेही आपल्याला आपल्या राशीनुसार करता येतं. आपल्या राशीनुसार कुठल्याही उपासना आपल्याला करता येतात, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण शेअर करा. आपण हे आजचे राशी भविष्य आहे दोन सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस असे राशी भविष्य असणार आहे. तर चला पाहूया साप्ताहिक राशी भविष्य. दोन ते आठ सप्टेंबर साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी. या सप्ताहात अचानक कराव्या लागणाऱ्या गोष्टींमुळे, काही कामामुळे आपल्या खर्चाचे नियोजन, आर्थिक नियोजन बिघडू शकते, बिघडणार आहे किंवा अशा गोष्टींमुळे आपल्याला थोडीशी आर्थिक चंचल भासू शकते. चंचल भासल्यामुळे थोडासा आर्थिक खर्च करण्यासाठी हा तोकडा सुद्धा आपल्याला करावा लागू शकतो. मोठे खर्च करताना थोडे विचारपूर्वक करा. याआधी जर केला असेल तरी विचार करा आणि पुढे करावा लागला तरी सुद्धा आपण आर्थिक नियोजन पाहूनच खर्च करा. कामानिमित्त सतत कदाचित अचानक आपल्याला प्रवास करावा लागू शकतो. लांबचा प्रवास असेल. व्यावसायिकांना व्यवसायात उत्तम लाभ या सप्ताहात होणार आहे, परंतु नवीन गोष्टीचा जर आत्मसात करून आपण थोडासा आपल्या व्यवसायात किंवा कामात बदल करण्याचा प्रयत्न केला किंवा बदल केला तर नक्की आपल्याला ते हिताचे ठरणार आहे आणि आपल्याला चांगल्या गोष्टी त्याच्यातून घडणार आहे. आयुष्यात एखाद्या चांगला मित्र किंवा मैत्रिणीचा पुन्हा एकदा प्रवेश होऊ शकतो. नवीन मित्र मैत्रिणी यांची भेट होऊ शकते, नवीन मैत्री होऊ शकते आणि असे चांगले मित्र मिळाल्यामुळे, यांची साथ मिळाल्यामुळे, असे मित्र लाभल्यामुळे आपल्या थोड्या चिंता मिटतील. काही आपल्या गोष्टी आपल्याला करायच्या होत्या आयुष्यामध्ये नवीन, त्या करता येईल त्यांच्या मदतीमुळे, त्यांच्या सहकार्यामुळे. याचा आपण लाभ घेऊ शकता. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या सात आणि आठ, शुभ अंक असणाऱ्या सहा आणि रंग असणाऱ्या आकाशी निळ्याचा आपण लाभ करून घ्या. त्याचबरोबर आपल्याला सात तारखेला गणेश चतुर्थीच्या दिवशी जी गणपतीची उपासना करायची त्यावेळी आपल्याला जो जप करायचा आहे तो विकटाय नमः किंवा श्री गणेशाय नमः असा आपल्याला एकवीसशे वेळा म्हणजे दोन हजार शंभर वेळा आपल्याला गणपतीचा जप करायचा. गणपतीचा जप कुठल्याही गणपतीच्या देवळात स्थापना केलेल्या गणपतीच्या प्राणप्रतिष्ठा केलेल्या गणपतीच्या समोरच आपण केला तर अतिउत्तम. आपल्याला जमेल तितके अष्टोत्तर सहस्र दुर्वा अर्पण गणपतींना करा, दुर्वाने गणपतीची पूजा करा. आणि त्याचबरोबर आपल्याला मुगाचे लाडू, मोदक तर अर्पण कराच करा, पण मुगाचे लाडू जर आपल्याला करता आले तर ते सुद्धा एकवीस किंवा सोळा आपण ते गणपतीला वाहा, नैवेद्य दाखवा, याचा आपल्याला नक्की लाभ होईल. मित्रांनो, या सप्ताहात जी आपल्याला गणपती संबंधित विशेषतः गणेश चतुर्थी संबंधित आपल्याला जी काय उपाययोजना सांगितली नक्की करा. गेल्या वर्षी मी खूप लोकांना सांगितलेलं, खूप लोकांना चांगला रिझल्ट त्याचा आलेला आहे. काही मनातला एखादा हेतू, मनातली एखादी इच्छा जी पूर्ण होत नाहीये ते पुढच्या गणपतीपर्यंत तरी नक्की होतील. पण हे करत असताना आपण ते जास्त प्रमाणात जर ते वाढवून केलंच, म्हणजे आता मी एकवीसशे जप सांगितलं किंवा अकराशे जो काय तुमच्या राशीप्रमाणे मी तुम्हाला जप सांगत आहे त्या जपात तुम्ही पाच पट किंवा चार पट जास्त करून तो जप केले असता आणि वेगळी काहीतरी आणि अनुष्ठान गणपतीला प्रसन्न करण्यासाठी अथर्व शीर्षाची आवर्तनं किंवा प्रणम्यम शीर्षा देव किंवा नुसतं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभे हा मंत्र म्हटला तरी चालेल. जी काय उपासना ती दुपटीने करा, नक्की त्याचा आपल्याला फायदा होईल. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इतर ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहू नका मित्रांनो. त्याचबरोबर हे आपल्याला पटल्यानंतर इतर राशीचे जे कोण लोक आहेत त्यांच्यापर्यंत नक्की हा आपण व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुद्धा दूर होतील आणि गणपतीची उपासना केलेल्याच्या कृपाप्रसादाचे पात्र आपण सुद्धा होईल. चला आता पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.